कोयता गैंग ताब्यात. बाहुबली हत्यारांनी जेल रोडला दहशत, धारदार हत्यारे हस्तगत, प्रवाशांच्या वेशात आरोपी ताब्यात. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाची कामगिरी. जेल रोड परिसरात दहशत निर्माण करणारे कोयता गँगला नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून धारदार शस्त्र जप्त केले आहेत. म्हसोबा मंदिरजवळ शिवाजीनगर, जेल रोड, नाशिक रोड परिसरात तेरा नोव्हेंबर रोजी सात ते आठ जणांनी तोंडाला मास्क लावून हातात लोखंडी कोयते, तलवारी व बाहुबली हत्यार घेऊन गाड्यांची तोडफोड करून परिसरात दहशत माजवली होती. फिर्यादी धनंजय दीपक सागवान, वय अठरा वर्ष, राहणार शिवाजीनगर, म्हसोबा मंदिर, परेश अपार्टमेंट, फ्लॅट नंबर शून्य तीन, जेल रोड, नाशिक रोड यांना धमकावून बळजबरीने त्यांच्याजवळील मोबाईल, घड्याळ, चेन हिसकावल्याने नाशिक रोड पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ल्याचा बोलबाला सुरू असताना अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हा घडल्याने पोलिसांना गुन्हेगारांनी आव्हानच दिल्याचे नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवडे यांनी गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी व गुन्हे शोध पथकाला तात्काळ गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन केले. गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील व महेंद्र जाधव यांना सदरचा गंभीर गुन्हा हा राकेश उर्फ राका लोंढे, प्रज्वल उर्फ पना गुंजाळ, प्रफुल उर्फ बाबा शेजवळ, प्रथमेश उर्फ नन्या शेलार, विशाल चाफळकर, सिद्धार्थ उर्फ रघु बनसोड, करण डोंगरे, किरण उर्फ किरण्याव, अमोल उर्फ अंबी यांनी केला असून ते सगळे साईनाथ नगर येथील मोकळे मैदानात दुपारी येणार असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने संशयितांना पकडण्यासाठी मागोवा घेतला. पण आरोपी हे अतिशय चपळ व आडदांड असल्याने पोलीस आल्याची चाहूल लागल्यास ते पळून जाण्याची दाट शक्यता होती. म्हणून पथकाने पोलीस मित्रांची रिक्षा मागवून घेत पोलिसांची ओळख लपवण्यासाठी चालक म्हणून विशाल पाटील व सोबत महेंद्र जाधव, सागर आडणे, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे हे पॅसेंजर म्हणून बसले. गुन्ह्यातील संशयित हे साईनाथ नगर मोकळे मैदान येथे उभे असताना पत्ता विचारण्याचा बहाणा करून पथकाने त्यांच्यावर अचानक छापा टाकून संशयित राकेश उर्फ राका संपत लोंढे, प्रज्वल उर्फ पजा सुरेश गुंजाळ, प्रथमेश उर्फ नन्या राजाराम शेलार यांच्यासह एक विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतले. पोलीस ठाणेस आणून पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यात वापरलेले धारदार हत्यारे, मोटारसायकली व जबरीने खेचून नेलेले मोबाईल फोन, घड्याळ इत्यादी वस्तू काढून दिल्या. गुन्ह्यातील उर्वरित आरोपींचा शोध सुरू असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी व संतोष पिंगोळ हे करीत आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्रीमती संगीता निकम, यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, विशाल पाटील, विजय टेमघर, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे, विशाल कुवर, समाधान वाजे, बाबा पानसरे, नितीन भामरे, अजय देशमुख, संतोष पिंगळ यांनी केली आहे.
जेलरोड म्हसोबा मंदिर या ठिकाणी दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी रात्री एकवीसशे वाजेच्या सुमारामध्ये सात ते आठ लोक ही तोंडाला मास्क लावून तलवारी किंवा चक्री आणि बाहुबली सारखं जे हत्यार आहे, कोयते असे घेऊन परिसरामध्ये दहशत निर्माण केलेली होती. आणि ते दहशत निर्माण करत असताना त्यांनी त्यातील जे फिर्यादी आहेत धनंजय दीपक सागवान यांना त्यांनी मारहाण करून तसंच साक्षीदार यांना जखमी करून त्यांचे मोबाईल फोन, त्यानंतर घड्याळ आणि एक आर्टिफिशियल चेन अशा खेचून नेलेल्या होत्या. त्याप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर हा अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्यामुळे नाशिक शहराचे पोलीस आयुक्त माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री किशोर काळे सर, तसेच सा माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्रीमती संगीता निकम मॅडम यांनी तात्काळ सदरचा गुन्हा हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले होते आणि आरोपीवर लवकरात लवकर कठोर कारवाई करण्याचे आदेशित केले. त्याप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ तसेच पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकवडे गुन्हे शोध यांनी व नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध जे पथक आहे त्यांना सदरबाबत तात्काळ कारवाई करण्याचे मार्गदर्शन केले आणि गुन्हा उघडकीस आणण्याबाबत त्यांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील व तसेच त्यांचे सहकारी पोलीस शिपाई महेंद्र जाधव असे गस्त करत असताना त्यांना त्या ठिकाणी गोपनीय माहिती मिळाली की साईनाथ नगर या ठिकाणी नमूद गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे त्यांचं वास्तव्य लपून फिरत आहे आणि सदरचे आरोपी हे अर्धांड असल्यामुळे त्यांना पकडणं सहजासहजी शक्य नव्हतं, म्हणून पूर्ण टीमने एक सापळा रचून त्या ठिकाणी एक रिक्षा त्या ठिकाणी पाचारण केली आणि त्या ठिकाणी विशाल पाटील हे स्वतः त्या चालक म्हणून आले आणि त्यांनी इतरांनी त्यात पॅसेंजर म्हणून त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या सदर आरोपितांना कोणत्याही प्रकारच्या इतर हालचाली न करू देता त्यांना तात्काळ जागेवर ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन आणून तपास केला. त्यात नमूद आरोपितांकडनं जे काही प्राणघातक आणि अर्धांडाचे हत्यारं जप्त करण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये कोयते आहेत किंवा मोठ्या तलवारी, चक्री आणि बाहुबली असं आहे. त्याचप्रमाणे नमूद गुन्ह्यातील जो जबरीने खेचून नेलेला जो मुद्देमाल होता, मोबाईल फोन असेल, त्यानंतर घड्याळ आणि चेन असा मुद्देमाल हा नमूद आरोपितांकडनं हस्तगत करण्यात आलेला आहे. नमूद आरोपितांचं नाव पाहिल्यास राकेश उर्फ राका संपत लोंढे, त्यानंतर प्रज्वल उर्फ पजा सुरेश गुंजाळ आणि प्रथमेश उर्फ नन्या राजाराम शेलार अशा ह्या आरोपींचे नावं आहेत.
तरी सदरबाबत तपास हे आम्ही स्वतः ए पी एस सूर्यवंशी करत आहोत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री किशोर काळे सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्रीमती संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ, पोलीस निरीक्षक बाईक बडेसाहेब नायकवडे यांच्या मार्गदर्शनात पूर्ण करण्यात आली.
सदरचे जे हत्यारे आहे हे प्राणघातक आहे आणि हे त्यांच्या सोयीने तयार ज्याच्याकडून तयार करून घेतले त्याच्यावर कारवाई होणार आहे.
हां बरं, त्यांनी त्या तपासाचा भाग आहे. त्यानंतर आपल्याला काही गोष्टी जसं तपासात निष्पन्न होईल त्या पद्धतीने आपण कारवाई करत असू.
सदरचे आरोपी सराईत आहे का?
सध्या त्यांचा जर रेकॉर्ड दिसून आलेलं नाही आहे. तसंच यातील जे पाहिजे आरोपी आहेत आपण त्यांचा शोध घेत आहोत.